ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे आणि संडे निमित्त आम्ही चाललो आहे कोंडीवर. आपली पब्लिक बघू शकता, ही बघा फुल पब्लिक आहे. हा काय येत नाही, ह्याचं बोलता गावठी जेवण आहे,
गावठी नाही रे.
येत नाही. आणि ही बघा आपली पब्लिक, अर्धी पब्लिक पाठी आहे, अर्धी पब्लिक तिकडे आहे, निघतोय अजून. तर चला मग आपण लवकरच भेटूया पुढे. तिकडे फरसान फुल आहे आपल्याला, फुल फरसान गुणीची गुणी.
या आपण वावेल जातो अभि पुढं.
घेऊन जात आहे एक एक.
माझं गाडीचं करायला लागेल.
नवीन घेऊ आपण, नवीन घेऊ.
निघालो ऑन the way आहोत आता. बिर्याणी वगैरे घेतल्या आम्ही, आता गाडीवर आहोत. बघा पुढे दाखवतो तुम्हाला. हे बघा बिर्याणीच्या थैल्या आमच्याकडे. बघा, ए बाहेर काढ, बाहेर दाखव.
अर्धी पब्लिक पुढे गेले, अर्धी पब्लिक हे बघा बिर्याणी घेऊन. चल, चल.
ए
हे बघा, हा बघा कुठे बसलाय. गाडी बोलतो पंक्चर, गाडी पंक्चर झाली बघा, टाकीवर बसलाय, टाकीवर. हे बघा बेलोशी शाळा आणि इथून आपण राईट घेतलं की कोंडीवर जाण्याचा रस्ता आहे. हे बघा आपली पब्लिक, ही पब्लिक आपली इथं थांबलेली आहे. ह्यांना भूक बोलतं पक्की लागले, पण आता काय करू शकत नाही.
काय एकटा थांबले इथे.
चाललंय चाललंय तिथे येऊन.
आणि इथून आपण हा
चॉकलेटने पोट भरणार नाही.
बंद बंद आहे. आणि इथून तुम्ही लेफ्ट घेतलं तर इथं कोंडी असं एरो दाखवलेला आहे. आणि हा एरो इथून बघू शकता, इथून तुम्ही लेफ्ट मारलात की सरळ जा. चल
ए पिशवी त्यांच्याकडे.
खूपच म्हणजे खूपच सुंदर असा रोड आणि ह्या रोडवर चाललेली आपली गँग एक नंबर, खूप भारी वाटते. काही नजारा आहे, भारी भारी.
आपल्याला एकामेका बोलवा ते शिकला गतार काय बोलते.
हो
अरे पहिला आर्यनची आई दोन बायका आहेत या, त्यांना पहिलं बोलवा दे.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे निसर्ग, पब्लिक तर खूपच आहे. गाड्याचा क्रेज बघू शकता, गाडी पार्किंग करायला सुद्धा जागा नाही इथे. फुल पब्लिक, फुल पब्लिक. आता आपण इथून ट्रेकिंगला सुरुवात करू. गाडी इथून आपण ट्रेकिंगला सुरुवात करू. आणि इथं पण तुम्हाला दोन रस्ते दिसतील, लेफ्टला न जाता राईटला पण जायचं आहे सरळ.
प्रसाद
थोड्याच वेळात तुम्हाला लोलवा लोलवी सुद्धा बघायला भेटेल.
ए बांगडे बांगडे.
फुल लोलवा लोलवी. असा ह्यांचा गोंगाट असता म्हणून ह्यांना कुठे नेत नाही मी दर रविवारी. आता दर रविवारी आपण प्लॅन करू.
हे काय पण कांदा बटाटी चांगला बोले चांगला बोले.
पाला बंद कर.
कोंडी
कोंडी पेशल.
पुढे लोलो या इकडे. पुरी आले पुरी आले ह्यांना कळत नाही तर पुरी आल्या नाचत असत.
नटीनं मारली बेटी
हा रणगाडा, हा रणगाडा किती काळातला आहे? एकोणीसशे शहात्तरच्या काळातला रणगाडा आहे हा. हा आता आता शो साठी ते ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. जाऊ दे. अरे हे कुठला आहे हे? अरे हे कुठले टाईप हे बघ, हे हे काय वेगळं काय होती?
ठीक आहे.
ढुंगल फुटलं. लोला नाही नाही लोला
लोलो लोलो आई.
वर घे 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 हा मोबाईल आहे मोबाईल आहे. घे घे आयफोन. आता गावात
आता नटीची मीटिंग करतो थांबा.
बाजूला बाजूला.
अरे फोन घे, अरे फोन घे. दगड लागली, दगड लागली, दगड लागली. अरे दगड लागली. दे थांब. नाही. ये उतरव. आई जाऊ गप्पू. वर. अब्बा सोडत. वर मला आई थोडं बोलवायला बघ.
ज्याची तुम्ही वाट बघता तो धबधबा एक मिनिटाच्या अंतरावर आहे फक्त.
कॉपी करायची नका बसू घरी, चला जलपरी.
बघा आलाय पूर्ण एकदम प्रॉपर.
आणि आता आलेला आम्ही चुलीवर.
नका बसू घरी, चला जलपरी.
ऑलमोस्ट आपण आलोय धबधब्यावर. पूर्ण विराय दाखवतो तुम्हाला आता व्ह्यू काय आहे तो. एक नंबर, एक नंबर. पण आलोय आता पूर्ण प्रॉपर कोंडीवर आलोय. हा धबधब्याचा एडन याच्या मागे आहे, हा इथून इथे आहे.
माहिती त्याला माहिती सांगतोय मी, त्याला माहिती सांगतो.
हा बोला
ही मित्रांनो आमची गावाकडची कोंडी आहे, त्याला कोंडी बोलतात. बघू शकता धबधब्याचं पाणी इथं वरून आणि डायरेक्ट खाली पडते आणि ते पाणी सरळ काका जाऊ जाऊ शकतो.
मित्रांनो, मित्रांनो तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो ज्या धबधब्यावर आलो आलो पण बघा तुम्ही इथूनच दाखवतो, अजून जवळ गेलो नाही त्याच्या. एक नंबर व्ह्यू वाटतो बाबा. बघा नक्की या बेलोशी धबधब्यावर नक्की या. या कोंडी बोलतात त्याला. आणि हा गावाकडचा सीन बघा तुम्ही काय
गावाकडच्या पोरी पण दाखव.
बघता. आता आम्ही इथे बिर्याणी आणले, हे बघा हे बिर्याणी खाणार आम्ही आणि आता पुढे एन्जॉय करायला जाणार. एवढे एवढे मोठे दगड आहेत, पण हा जो व्ह्यू आयुष्यात बघा एकदा एन्जॉयमेंट करा आणि या आमच्या गावी, आणि दिसेल तुम्हाला काय परिस्थिती आहे ते. खूप लोक लांबून येत आहेत आणि हे सर्व पब्लिक आहे आपली. बघा बिर्याणी आणले, बिर्याणी खातोय.
खायला बिर्याणी
ए बाबा इकडे बघा सगळ्यांनी. ए यज्ञेश
त्यांना बोलायचं नाही.
दादा हा दादा जाणार होते, दादा जाईल होते.
तुझं काय?
दादा
अरे कहना क्या चाहते हो? हे लावलीच पाहिजे आपली. आणि तुझं? हा बघा टेक्या.
सगळ्यांच्या चार टाक.
आता बघा कसा लेग पीस खातोय. हा तू
तो नाही खायचं, तो नाही लेग पीस नाही खात.
टेकते बघा, टेकते.
चिकन बनवून.
भाऊ तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो ज्याची तुम्ही आता त्यांना वाट बघताय. हा बघा, हा कुंडी, याला बेलोशीची कुंडी म्हणतात. अरे एक नंबर आहे व्ह्यू बघा पाण्याचा आहे. पूर्ण पब्लिक बाहेरून आली आहे आणि बघा तुम्ही पाहताय असं वाटतं काय सर्व डेट. आणि टायटॅनिक बघा. हा माय शेट पब्लिक बघा किती आहे.
माझा काढे, अरे माझी व्हिडिओ काढ.
आता निघालोय, एकदम झालेला आहे सर्व एन्जॉयमेंट झालेली आहे. आता सर्वजण निघतायत, हे बघा सर्वजण निघालेत. आता एक एक येतील इथून. निघालो आता आम्ही. हे बघा प्रत्येक जण एक एक बाहेर निघेल.
नका बसू घरी, चला जलपरी.
Oh my God.
हे बघ गाणी बोलतोय, कोण आहे चांगल्या कोण आहे बोंगल्या, नाच तर ते गाण. सकाळी दोन दुपारी चार दहा कापल्यात मान.
चांगले बोले करा सबका.
अरे रस प्यायला ये म्हटलं रस.
निघालो बाबा परतीच्या मार्गाला निघालेत. मस्त एन्जॉयमेंट झाली पाण्यामध्ये, जे काही एक दोन शॉट भेटलेत. बाकी बघूया, कारण मी व्हिडिओ करणार तर एन्जॉयमेंट कशी होणार. मग हे दोघे तिघे जण आहेत, बाकी सगळे पुढे चाललेत. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण ब्लॉग इथंच एंड करूया. आपली ट्रिप कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण असंच पुढे पुढे या ब्लॉगमध्ये दर रविवारी कुठे ना कुठे आपण जात राहू. आपण रिव्ह्यू घ्या, रिव्ह्यू. तर कसं वाटलं आज या कुंडीवर येऊन? काय एक्सपिरियन्स होता आपला?
कोंडीचा धबधबा एक नंबर होता. थोडी रिक्स आहे, अं, चिकट झाल्यामुळे पडायला होतंय, बस एवढ्याच आहे. जर आल्यानंतर इथे तुम्ही जरा नीट अं, चढ उतर करा, कारण इथे चढून जरा आवीचा जरा हात पण मोडलाय, तो सो केअरफुली करा इथे येऊन.
हा,
आणि
तुम्ही बोला, तुमचं काय मत?
नंबर खूप मजा केली. तुम्हाला पण यायचं असेल तर ये- लवकर या.
तुमचं बोलणं काय? आपण काय बोलू इच्छिता या ब्लॉग मार्फत मार्फत लोकांना इंजेक्शन काय देऊ शकता तुम्ही की इथं कसं केअरफुल केलं पाहिजे लोकांनी?
आम्ही खूप मजा केली. तुम्ही पण या फक्त.
पडू नको सांग, बोल.
नंतर सांगेन घरी गेला.
अरे नंतर ना घरी गेला, इथं ये नाही.
अं, पाय जाम स्लिप होतात. ग्रीपचं चप्पल घालून या, चांगलं ग्रीप ग्रीप घालून आले तरी चालेल.
<laughs> ग्रीपचं चप्पल घालून या. हा, हे चला.